ताई अरे दादा कशी आहेस तू मी तो कसं आहे आणि हा अगं अचानकच यावं लागलं अगं नाही अचानकच केलं ते काम होत तुझ्याकडं काय रे काय झालं अगं काय नाही ते व... म्हणजे नाही का जॉबला लागलो ला होतो ला पण तो जॉब गेला आता एक दुसरा जॉब मिळतोय मला चांगला पण त्यासाठी मी वीस पंचवीस हजार भरावं लागणार ला माझ्याकडे तर नाही रे एवढे बघ ना काहीतरी तरी कर ना ऍडजस्ट मी बाबांना पण मागितले पण त्यांच्याकडे पण नाही सध्या बर मग मी असं करते यांचा कालच पगार झालाय त्यांनी माझ्याकडे पैसे ठेवायला दिले मी त्याच्यातून ना गपचे वीस पंचवीस हजार तुला देते पण मग हे बघ ते मला आठ दिवसाला मागतील माझ्याकडून पण ते मागायच्या आधी तू माझ्या रिटर्न आणून दे बरं देतो मी पाच सहा दिवसातच देतो बरोबर थांब मग पाणी बिणी घेतो काही हा थोडस अंदाज बरं मी देतो तुला पाच सहा दिवसात आणि तुझ्याकडून पैसे घेतले ते बाबांना काही सांगू नको सर सा। ठीक आहे नाही सांगत पण मग तू फक्त लवकर आणून दे हो नाही तर मला बोलतील हे नाही तू काळजी करू नको तुला पाच सहा देतो मी बर बरं थांब जेवण करून जाईल नको मी जातो मला उशीर होतोय मला ते पैसे बरायचे तिथे जावं लागलं ऑफिसला लवकर बरं फोन करतो अगं तुझ्याकडे पैसे ते ना मी हा काल पगाराची हा हा मला लागते ते अर्जंट देते का जरा लगेच लगेच म्हणजे अगं काय झालंय माहितीये का आपलं ते खात्याचं बिल आहे का ते अर्जंट मागायला लागले त्याला म्हणलं देतो बाबा तुझं किरकिर ते देऊन टाकतो त्याला हो तुम्हाला सांगायचं राहिलं ते माझा भाऊ आला होता सकाळी मी त्याला पैसे दिले त्याला फी भरायची होती त्याच्यामुळं म्हणजे जॉबसाठी पैसे द्यायचे होते तिथं किती दिले सगळेच दिले आणि आता तिकडं काय देऊ मी त्याला तुला अक्कल विकल आहे का नाही थोडीफार हो तू मी दिन आठ दिवसात म्हणून अगं आठ दिवसात दिन पण आठ दिवस मी त्याच्यापासून तोंड का आता का मोठ्या भावाला मागू माझ्या तो नाव ठेवीन ना मला म्हणजे सगळ्या खर्च त्यानेच करायचा का मला नको काय का करायला थोडाफार त्याला अर्जंट गरज होती म्हणून मदत केली अर्जंट गरज होती पण इकडं माझा माझा विचार करायचा ना जरा आता काय दाखवू मी त्याला तोंड हा तू काही मोठी दानशूर झाली काय परस्पर कसं काय पैसे दिले तू तुला थोडीफार अक्क आहे का नाही अक्कल कळत का नाही काय फोन करून काय भरण झाली काय तू घरातली आता अक्कल आहे का नाही तुला थोडीफार हा आता काय दाखवायचं गावात तोंड मी ते अख्ख्या गावात करीन माझं माहिती का तुला तू काय म्हणजे अरे हिच डोकं बघ ना कुठवर चालायला लागले माणसं काम करते तिकडं आवाज तुमचा पार काय झालं अरे लय डोकं चालायला लागले हिच परस्पर कारभार करायला लागले आता काय ते तरी सांगा अरे मी माझ्या पगाराचे पैसे हिच्याकडे ठेवाय दिल ते म्हणलं बाबा घरात राहील ना आमच्याकडनं खर्चून जाते आणि हिने परस्पर ते तिच्या भावाला देऊन टाकले नोकरीसाठी कुठं चिटकायचंय त्याला म्हणून मला विचारलं होतं का आता खातावाला पैसे मागतो त्याला कुठून देऊ मी नाही आठ दिवसात देऊन टाके अगं पण आठ दिवसात मी काय करू एक एक काम करू मी खातावाल्याला सांगतो आठचा दहा दिवस घ्या पण दहा दिवसात द्या मनाव ह तसलं काय जमणार नाही तुला अक्कल चालायला लागली बरं काय करायची इथून पुढे ना असं विचारून करायचं द्याय ना का दिले असते मला म्हणायचं अहो ते घरी नव्हते म्हणून मी दिले तो अर्जंट आलं होत म्हणून नाही द्यायचं स्वतःच्या मनाने देऊन टाकले सगळे पैसे बर दिले तर लगेच सांगायचं तरी याने गैरसमज तयार होतो आता आपले पैसे असून भी करायगत मागायचे ना आपण होय काय मी सांगितलं दहा आठ दहा दिवसात देते म्हणून देते ना अरे पण हिला कारभार करायला कोणी सांगितलं होता हिच्या आईला आणि एवढे आता आलेत ना हा लागल ना मला किती दिले होते वीस हजार रुपये दिले मी त्याला तुम्ही पैसे पैशासाठी मला हाणतात आणि काय वेळ तुम्ही हाणत राहत आता ना तुम्ही बघत मी काय करते वीस हजार तुझ्या आईला कमवायची अक्कल का भडवे तुला बसा ना कशाला वाढवताय तुम्ही अरे ही बर मी ना खातावाल्याला मी सांगतो तो एवढं काय ते माग लागणार ना त्याचं म्हणायचं काम आहे मी सांगतो त्याला एवढं लोड नको अरे तिचं तोंड हाणाय पाहिजे होतं चांगलं चुकलंय त्यांचं बी त्यांनी फक्त फोन करून सांगायचं नाही तर स्वतः येऊन सांगायचं की पैसे दिलेत म्हणून अरे पण नरसळ्यानं कार कोण करायला होते घरातला नरसळे चुकले आपलं चला अरे कस काय येणं केलं अचानकचा फोन आला ना, ना। काय तिनं ते तिच्या भावाला काय दिले पैसे दिले फिबा राहिला मारली तिच्या मालकांना तुला किती आणलं काय हा प्रकार ठीक नाही नाही सचिन किती रडत होती ती पूर्वी बघितलं गेलं त्यांच्यापर्यंत मागतात कौलेक मला शुल्लक बाब आहे का मला मागायचे ना मी देतो तुम्हाला आणून त्याला अर्जंट बाहेर गेलो त्याला अर्जंट फिफर नव्हतं होते तिच्याकडे शिल्लक दिले तिने त्याला काय फरक पडतो पैसे देण्याचा विषय नाहीये पण परस्पर न विचारता दिले तिने पैसे बोल बघ त्या शांता आलोत ना एवढं मारत असतेत व्हाई जावं बापू तुम्हाला काय कळते का नाही त्या त्यांनी एवढं काय हणलेलं नाही आम्ही तिथंच होतो ते त्यांचं चाललो त्यावेळी आम्ही रानातून आलो फक्त तिचं सांग यांचं म्हणणं एवढं की त्यांनी सांगितलं नाही आणि ती पैसे खातावाला त्यांचा सारखा फोन करत होता पण ती घरी नव्हती म्हणून त्याला नाही मी सांगणारच होते त्यांना आले हो तो सांगायचं ना मी असं पैसे दिलेत माझ्या तुम्हाला तरी तसा फोनवर सांगितलं की डायरेक्ट काय सांगितलं मला हाणलं कारण काय तर कळाय पाहिजे मग नकोण तसे करू तू तरी आम्हाला काय होतं केलं तादज आलो होतो त्याला अर्जंट पैसे पाहिजे होते म्हणून मी एखाद्याने शब्द दिलेला असतो व्यवहाराचा त्यांनी कुणाला तरी शब्द दिला असेल काही खत बियान आणलेले मग ते उदाहरण ते फोन आला की पैसे देवाला असतेत ना पण पप्पा एवढं एवढं पैशासाठी मला मारले त्यांनी तू आलो होत सांगायचं ना, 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 चुकले, चुकले सांग ना, ना मी असं असतं की झालं मी मारलं नाही त्यांचा प्रॉब्लेम तू परत शब्द आणणार नाही पण तुझं चुकलंय चुकीला कसं असतं चुकले ऍक्सेप्ट बी करावं लागतं पण मी सांगणारच होते ना त्यांना दिले काय दिले हो सांगितलं उद्या तेच चोरी सुरुवात थोडीच होती थोड्यापासूनच असतं सांग म्हणून गेले होते नाही केली चोरी बाळ तू पण सांगायचं असतं थोडं समजून घे पण सांगितलं बघ ते मला मारलं मला राहायचं नाही एवढं एवढं बारीक एवढं करायचं बरं जाऊ द्या असं हिच्या हात उगारला कधी असं की याच्या आधी झालंय कधी आपली तर ती त्याला वाटत की शब्द दिलेला आठ दिवसात ते खतावाला त्याला फोन करत होता राग येतो ना माणसाला बरं बरं विश्वासाने विश्वासाने त्याच्याकडे पैसे ठेवले मग उद्या आता गैरसमज झाला यांचा आणि तू करून जास्त चढून म्हणून सांगू नको बरं बापू झाली तिची चूक तुमचे काही पैसे असते आम्ही पैसे पैसे पण देऊन जातो काय टेन्शन नाही करून सांगायला पाहिजे होतं की आल्या आल्या सांगायला पाहिजे होतं यांना पण सांगा डायरेक्ट हाता नको आम्ही हायत अरे विषय पैसे देण्याचं पाच रुपये पाहिजे तुम्हाला ऐका कळ होत आम्हाला फोन करायचं ना तुम्ही कि पैसे नेले म्हणून द्या म्हणून बरं बसा आता तुम्ही चल चल मोकर समज झाला नाही आई माझी नव्हती चूक मी सांगणारच होती त्यांना अगं पण आल्यावर तरी तू सांगायचं होतं का नाही हा त्यांनी पण कुणाला तर शब्द दिलेला असते ते तोंडावर पडले का नाही मग आई मी चूक केली का दादाला पैसे देऊ तू दादाला पैसे देऊन चूक नाही केली पण तुझं एवढं चुकलं की निदान तू त्यांना आल्यावर तरी सांगायचं होतं की असं असं मी त्यांना पैसे दिलेत त्यांनी काहीतरी दुसरीकडे बंदोबस्त केला असता का नाही पैशाचा बाळा असं नाही करायचं एकमेकांना समजून एक घ्यायचं समजून सांगायचं असे नाही म्हणजे घरच्यांना त्रास होतो का नाही इकडच्यांना त्रास होतो तिकडच्यांना त्रास होतो जाऊ द्या आता इथून पुढं मी सांगूनच करीन हे बघ इथून पुढे त्यांना विश्वासच घेऊन सगळ्या गोष्टी करत जा बघ संसार मोडणं सोपं असतं पण त्याला टिकवणं खूप अवघड असतं आणि तुला असे आपण संस्कार दिलेत का बाळा हां तर इथून पुढे ना तू समंजस्याने राहा बाळा आणि काय असेल ते दोघांचं हे करत जा चल घे बरं चल मी आहे बाहेर tu e